Good morning everyone. तर आज आहे आपला डे 6 आणि आता आम्ही रेडी वगैरे झालो आणि आता आम्ही चाललो लग्नासाठी. तर चला, तुम्हाला पण दाखवते केरलामध्ये लग्न कसं असतं. तर स्टे कंटिन्यू. तर गाईज, इथे आता आम्हाला बस घ्यायला आलं. लग्न मंदिरात आहे. आम्ही आता चाललो इथून.
तर गाईज, आता आम्ही फायनली लग्न आहे तिथे पोचलो आणि इकडे डेकोरेशन वगैरे खूप भारी झालं आणि सगळे खुर्च्या वगैरे लावल्यात आणि सगळी पाहुणी येत आहेत आणि हा पण इकडे व्लॉग शूट करतोय. तर कसं बघू चला, आता आपण तुम्हाला मी केरलामधलं लग्न दाखवते. Stay continue. चला बघू कसा होतो यांच्या इकडचं लग्न आणि आपल्याकडचं लग्न वेगळं असतो, यांच्या इकडचं लग्न वेगळं असतो. तर चला बघूया. आज पण तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आणि इकडे सगळे आता आपल्याकडे कसे जातात नवऱ्याला हाणायला, आरती करायला, तशी ही लोकं पण चालले आहेत नवऱ्याला हाणायला तिकडे बाहेर. तर चला बघूया कसं काय आहे यांच्यामध्ये. तर आता गाईज, लोक नवऱ्याला घेऊन आले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि काहीतरी ते वाजत आणले आहेत त्यावी, ते आपल्याला माहिती नाही. असं माझ्यासोबत तुम्ही पण बघत राहा. Stay continue. तर गाईज, आता फायनली नवऱ्याला यावेळी मंडपात आणलेलं आहे. यांच्याकडे मंदिरात लग्न असतं आणि आपल्याकडं पण काही काही जणांचं असतं, काही काही जणांचं आपण मांडवात करतो. तर इकडे याचा पण व्लॉग स्टार्ट आहे. आमच्या दोघांचे व्लॉग येतील, तर लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. मी तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. मला जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. तर चला, इकडे पण मी फर्स्ट टाईमच आले लग्नाला आणि तुम्हाला पण मी दाखवते. मी पण फर्स्ट टाईम आले, त्यामुळे मला कंटिन्यू करायला जमेल तेवढं मी व्लॉग कंटिन्यू करेन. तर चला बघूया आता पुढे कसा होतो. तर काय, आता नवरीची पण एंट्री झाली आहे मंडपात. तर बघू चला, आता लग्न नागरांचं लग्न कसा असतो ते मी तुम्हाला दाखवते.
गाईज, तर आता लग्न झालेलं आहे यांचं. यांचं कसं असतं ते मला माहिती नव्हतं, म्हणून मी व्हिडिओ अगोदर नाही स्टार्ट केली. ही लोकं बसवतात, त्यानंतर फुलं टाकतात अंगावर ना, ज्यांचं जेव्हा लग्न होतं. आता लग्न वगैरे सगळं झालं आहे मस्त. तर तुम्हाला दाखवायला नाही भेटलं तर सॉरी. तर चला आता बघूया पुढं काय काय होतं, तुम्हाला दाखवते नक्कीच. Stay continue. आता मंगळसूत्र वगैरे घालतात गळ्यामध्ये नवरीचं आणि फोटोशूट वगैरे सगळ्यांचं चालूच आहे इथे. नवरा नवरीचं फोटोशूट वगैरे. आता हार घालतील ते पण मी तुम्हाला दाखवते. गाईज, तर आता हार वगैरे फायनली घालून झालेत आणि इकडे सगळे बसलेत. तर गाईज, हा इथे झोपलेला लग्न लागता लागता. मी व्लॉग स्टार्ट केला तेव्हा तो उठलाय आणि इकडं लग्न फायनली लागून वगैरे झालं आहे मस्तपैकी. आता आम्ही जाणार जेवायला. जेवायला गेल्यावर भेटू. गाईज, तर आता इथे आम्ही जेवायला आलो आणि त्या अगोदर सगळ्यांना जेवायला वाढून ठेवलेलं आहे. ग्लासाच्या आतमध्ये लिंबू ठेवला आणि इकडे सगळ्यांना केळीच्या पानात जेवायला भेटतं. गाईज, तर आता आमचं जेवण वगैरे झालं आणि इकडे नवरा बायकोचे फोटोशूट चालू आहे, तर आम्ही पण जेव्हा फोटोशूट करायचं मग दाखवते. गाईज, तर आता आम्ही स्टेजवर आलो आहे फोटो काढण्यासाठी. आता आम्हाला लवकर निघायचं घरी. आम्ही फोटो वगैरे काढतो आणि निघतो. Stay continue.
तर गाईज, आता आम्ही लग्न वगैरे लावून आलो फायनली. त्यानंतर आता आम्ही मगाशीच आलो आहे घरी. इथे म्हणजे आम्ही रूम घेतली आणि तिथे आलो आम्ही मगाशी 2-3 तास झाले, मला झोप आलेली. त्याच्यानंतर आता मगाशीच आलो, म्हणजे आम्ही मला झोप आली म्हणून व्लॉग कंटिन्यू केलं, झोपलो. आता फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्हाला या स्टेशनचं नाव नाही माहिती मला. इथून स्टेशन 1 घंटा लागतो जायला. मग आता आमची 5:30ची ट्रेन आहे. अर्धे जण इथे राहणार आहेत, अनाया स्वामी वगैरे इथे राहणार आहेत आणि बाकी आम्ही जाणार, कारण की साईचा बड्डे आहे ना, म्हणून आम्ही जाणार आहोत साप दिव्याला. तर आमची ट्रेन आहे आता, म्हणजे 5:30ची इथून ट्रेन आहे, जिथून डायरेक्ट आम्ही कोचीला जाणार. कोचीवरून आम्हाला पनवेलला जायची ट्रेन आहे. चला आता सगळे निघले आहेत, तयारी वगैरे करतायत. आता आम्हाला इथे ऑटो इथे घ्यायला, इथून स्टेशनला जायला ऑटोचे पैसे किती, एक ऑटोचे 750 रुपये आणि तुम्ही आखी बस कराल तर 3000 रुपये. मग स्टेशन पण तेवढंच लांब आहे, पण तेवढे पण घ्यायला नाही पाहिजे. चला आता मी तुम्हाला निघताना भेटते.
गाईज, तर आता फायनली आम्ही घरी जायसाठी निघलो आणि इकडे सगळे बसलेले आहेत आणि आम्हाला आमचं सीट बसलं. अजून एक आम्हाला ट्रेन चेंज करायची आहे आणि इकडे सगळे बसले आहेत. तर चला आता आपण स्टेशनचं नाव नाही माहिती मला पुढच्या, तिथे गेल्यावर आपण भेटूया.
गाईज, आता आम्ही एर्नाकुलम स्टेशनला उतरलो आणि इकडे हा शॉप आम्ही गेल्या वेळी पण आलेलो आणि इथेच आलो होतो आम्ही. आमची ट्रेन 9:30ची आहे, त्या इथे आम्ही जरा शॉपिंग वगैरे केली, खाऊ वगैरे घेतला आणि आता आम्ही चाललो जेवण करायसाठी. नंतर आम्ही जाणार, आमची ट्रेन 9:30ची, मग आता आम्ही शॉपिंग जेवण वगैरे करतो आणि निघतो आम्ही घरी जायला. तर आता इथे आम्ही आता जेवायला आलो आहे आणि इथे आम्ही ऑर्डर पण दिलेली आहे आणि गेले नेक्स्ट टाईमला आम्ही आलेलो आणि इथेच आलो आहे आता आम्ही परत जेवायला. तर चला तुम्हाला मी डायरेक्ट जेवण आल्यानंतर दाखवते. आणि इकडे बसलेत नॉनव्हेजवाले, आम्ही दोघे जणी व्हेज होतो, मग इथे बसलो आहे, तो पण नॉनव्हेज आहे. गाईज, तर आता इथे आमचं जेवायला आलं आणि इकडे नॉनव्हेज नाही आलं अजून. तर गाईज, आता आम्ही मगाशी साडे किती 7-8 वाजता घरी आलो आणि आता मी रात्री ब्लॉग स्टार्ट केला, कारण की नाही उद्या आमच्या साईशाचा फर्स्ट बर्थडे. तर आता आम्ही सगळेजण खाली हॉलमध्ये आहोत आणि मी केक पण आणला आहे. मगापासून मला ब्लॉग चालू करायला जमला नाही, तर हा रात्रीचा ब्लॉग मी एंड करेन केक कापल्यानंतर आणि उद्याचा ब्लॉग वेगळा बनवेन आणि थोडे थोडे ब्लॉग आपले आता येतील, कारण की वायफायवर मी टाकेन सगळे. तर चला आता आपण जाऊ खाली सेलिब्रेशन करायला. To you, happy birthday to you, happy birthday to you.
खाली बघ, खाली बघ.
खा,
खा, खा, खा, खा, खा.
मला बरं, मला बरं.
आईला दे.
आईला दे.
तिला बसव इथं.
तिला बसव.
गाईज, तर उद्या सायशाचा बड्डे आहे आणि इथे आम्ही रात्री आमचा केक वगैरे कापून झाला आणि इकडे बघा सायशा केकसोबत मस्ती करते, एक फोटो काढून नाही देत. आणि दुसऱ्या कोणचा बड्डे असेल ना स्वतःहून जाईल केक कापला, स्वतःचा बड्डे स्वतःच केक कापत नाही. गाईज, इकडे बघा खूप मस्ती करते. तर उद्या किती मस्ती करेल काय माहिती. आणि सगळे बघतात तरी पण ती बघत नाही फोटो काढायसाठी. आणि गाईज, इकडे बघा अशी बाबाला केक भरवते साईशा, पाय पण मागून घेतला आणि स्वतः पण खाते. चला आता आपल्या नंतर भेटायची मज्जा बघत राहा तुम्ही.
ए डब्बू.
Hi everyone, good morning. तर मी कालचा ब्लॉग एंड करायची विसरलेली आणि आज मी हा ब्लॉग एंड करते. आज आहे आमच्या आईचा बड्डे, आजचा पण वेगळा ब्लॉग होईल आणि लवकरच आपले केरलाचे ब्लॉग पण यूट्यूबला अपलोड होतील. त्यासाठी माझ्या channel like, share, comment, subscribe करायला विसरू नका. गाईज, चला कसे वाटले आमचे पूर्ण केरलाचे ब्लॉग तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं. Bye bye.